घर बांधण्यासाठी आवश्यक असणाऱ्या दर्जेदार साहित्याचे दालन आता आपल्या कळंब्यामध्ये. घरासाठी लागणारे अल्ट्राटेक सिमेंट, फरशीचे केमिकल, पोलाद सळी, नामांकित ब्रँडचे पेंट, वॉटरप्रूफ केमिकल यासह बांधकामासाठी लागणारी वाळू, खडी, क्रशर यासारखे सर्व साहित्य एकाच छताखाली मिळणारे दालन म्हणजे कळंबा येथील गजानन ट्रेडर्स. माफक दर, आपुलकीची सेवा देणारे गजानन ट्रेडर्स. आमचा पत्ता: त्रिमूर्ती कॉलनी, महादेव मंदिर समोर, मेन रोड, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव पंचेचाळीस आणि पंच्याण्णव पंचावन्न पंच्याण्णव पंचेचाळीस. अंबामातेच्या नवरात्र उत्सव सर्वन्य उत्साही आणि आनंदी वातावरणात साजरा केला जात आहे. आज बुधवार कळंबा गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीची ब्रह्माणी रूपातील पूजा साकारण्यात आली आहे. ही पूजा श्रीपूजक राजू गुरव, संदीप गुरव आणि आराध्य गुरव यांनी बांधली आहे. बालिंगा गावचे ग्रामदैवत कात्यायनी मंदिरात देखील भाविक देवीच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. आज कात्यायनी देवीची मयुरासन रूपातील आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा श्रीपूजक वैभव गुरव आणि ऋषिकेश गुरव यांनी बांधली आहे.